हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. खरं तर खूप दिवसानंतर आज ब्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करते, कारण बरीच अशी कामं पण होती आणि सारखी पाहुण्यांची पण ये जा, त्यामुळे ब्लॉग शूट करायला आणि एडिटिंग वगैरे करायला अजिबात वेळ भेटला नाही. त्यामुळे बरेच असे ब्लॉग माझे पेंडिंग आहेत आणि आत्तासुद्धा अगदी छोटासा ब्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण हे सांगणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता जो काही माझा प्रवास सुरू आहे, हे जे काही शूटिंग मी तुम्हाला दाखवते हे आहे नरसिंगपूरमधलं आणि इथून बरेच असं मला वाटतं जवळपास एक 125 किंवा 150 किलोमीटरचा प्रवास आम्हाला पार करायचा आहे. खूप मनामध्ये एवढा आनंद वाटतो आहे, कारण की तब्बल 10 वर्षानंतर त्या ठिकाणी मी निघाले आहे. खरंच खूप भारी वाटत होतं आणि कधी एकदाशीर घरी पोचते असं झालेलं. कुठे चालले काय वगैरे पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. ब्लॉग खूप छान आहे, त्यामुळे अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा आणि आमच्यासोबत तुम्हीसुद्धा निसर्गाचा थोडासा आनंद घ्या. सध्या तर सगळीकडेच पावसाचं वातावरण आहे, मस्त असं हिरवळ सगळीकडे.
तर शेरू खाई, शेरूला कुठं खायचं तुम्हाला? इकडे तिकडेच पळायचं. खा शेरू, खा की जायचंय आपल्याला. त्याला इकडे तिकडे पळायचं. नाही खात शेरू.
मारुती रायाचं मंदिर आहे इथं.
गाडीच्या खाली गेलो होतं ना, नको सोडायला. अरे हातात निसटलं होतं माझ्या. हा जाऊया जाऊया. ऐश्वरने काढलं बाई, नाहीतर पळाला असतं कुठं तरी बरं का.
मग नाही तर काय.
चला चल, पॅक करते त्याला.
पकडता मला हात धुवायचा.
हा
ब्लॉग खूप मोठा होईल, त्यामुळे जास्त पण शूटिंग नाही घेतलं. पेट्रोल भरण्यासाठी थोडा वेळ थांबलो, तिथलं थोडंसं शूट केलं आणि तुम्हाला सांगायचं राहून गेलं, आमच्यासोबत येताना आम्ही शेरूलासुद्धा घेऊन आलोय.
शेरू.
शेरू खाती तिकडे चालली खायचं सोडून. छान असं मंदिर आहे, इथं थांबलोय जरा वेळ. कुठे आहे शेरू? सोडलं का? थांबले ना?
त्यानं पण प्रदक्षिणा घातली.
हा असू दे, फिरू दे. शेरू पण फिरायला लागले इकडं. तिला पण सारखं आतमध्ये म्हणजे बास्केटमध्ये. <laughs> शेरू फिर आता, इथं मोकळं रान आहे सगळं. झोपलं होतं बास्केटमध्ये चांगलं, झोप झाली शेरूची.
होय ना.
होय मस्त एकदम. आता इथं आवार झाड केवढं मोठं आहे बघ की ऐश्वर, जुन्यातलं लिंबाचं झाड दिसतंय.
साईबाबांचं मंदिर आहे. बरं वाटायला लागलं, पाय पाय असं दुखल्यासारखं झालं होतं. सोड त्याला, ते नाही कुठे जात ऐश्वर, सोड आता त्याला. शेरू चला ऐश्वर, हात पाय धुती तर टाकीला पाणी.
असं देतो परत थोडं बस.
अजून थोडा वेळ थांबू वाटत होतं, पण एवढं आबाळ दिसायला लागलं आणि जरासं असं गरजल्यासारखं पण म्हटलं कधी पण पाऊस सुरू होईल, पुढे पावसात अडकायला नको, त्यामुळे लगेच निघालो.
शेरूला दाखवा
शेरू कुठं आहे?
खाली. येडशी येरमाळा.
येडेश्वर किती लांब आहे?
तिच्या घाटात जाताना हे मंदिर पहिलं बसमधनं जाताना दिसायचं ना. हा, करायला लागले.
बांधकाम करायला.
छान आहे बरं का. इथूनच घाट सुरू होत असणार आहे. जंगल लय आहे वरून.
जवळपास 110 किलोमीटरचा प्रवास आम्ही पार केला होता आणि आत्ता येडशीचा घाट सुरू होतोय. खूप छान असा घाट आहे, तुम्हाला सुद्धा पाहायला भेटेल.
गुलबर्गा.
2 मिनिट थांबला तर काय होत? ठीक आहे हो का?
काय रे?
हा. आणि बोर्ड पण लावलाय इथं बिबट्यापासून सावध. भरपूर बिबटे आहेत या घाटात.
हा, इकडं असते आता.
हा, आता बाकी जंगल.
हा, इकडं.
मग डेंजर आहे सगळं.
डेंजर आहे. नाही, जंगल आहे की, पण पहिले असते, आता नसते, जीप घेऊन यायला लागते.
लय जंगल मोठं आहे, जंगल चांगलं.
लागत नाही बहुतेक.
मग
धाराशिवला खाली तिकडे जाणार रस्ता बघावा लागणार, विचारावा लागणार आपल्याला.
छत्रपती संभाजीनगर.
मी आता निघाले धाराशिव जिल्ह्यामध्ये तुगाव म्हणून माझ्या वडिलांचं गाव आहे आणि खूप वर्षानंतर, जवळपास 10-12 वर्षानंतर मी तिकडे निघाले. कारण या अगोदर तर तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे की सगळेजण पुण्याला शिफ्ट झालेत, त्यामुळे माहेरी जर कधी जायचं म्हटलं तर आम्ही पुण्यालाच जातो. पण आत्ता आबांनी म्हणजे माझ्या वडिलांनी, भावांनी गावाकडे घर बांधलेलं आहे आणि घर बांधूनसुद्धा जवळपास 1.5-2 वर्ष झालेत, तरीसुद्धा मी अजून गेले नाही आहे. बऱ्याचदा त्यांनी पण बोलवलेलं, पण जायला काही वेळ भेटला नाही आणि आज तो योग आलेला आहे. फक्त 15-20 मिनिटाच्या अंतरावरती घर राहिले आणि बघा जवळपास 2 तास झालं जोराचा पाऊस पडतोय. आता सध्या आम्ही आहे <laughs> एडशीमध्ये आणि शेरू बघा कशी बसले, तिला पण फिरायला भारी वाटत होतं. आणि पाऊस एवढा मुसळधार पाऊस पडतोय, बसून बसून अक्षरशः कंटाळा आल्यासारखं झालं होतं. एकतर प्रवासाचा कंटाळा,
डॅडी पेरूला दाखव बसलेली. पेरू.
पाऊस काय थांबायचं नाव घेणं आहे. एवढा कंटाळा तर आला होता ना, एकतर प्रवासाचा कंटाळा आणि इथे बसून बसून अक्षरशः दमून गेल्यासारखं झालं होतं. तर आता बॅटरी पण मोबाईलची पूर्ण अशी लो झाली आहे, कधी पण फोन स्विच ऑफ होऊ शकतो, त्यामुळे इथलं पुढचं शूटिंग काय मी तुमच्याबरोबर नाही शेअर करू शकत. मग बघूया आता उद्या घरी गेल्यानंतर तिथलं शूटिंग नक्की तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.